Neral Matheran Neral अशी 21 किलोमीटर अंतरावर चालविली जाणारी मिनी ट्रेन दरवर्षी पावसाळ्यात दरडी कोसळण्याचा धोका असल्याने बंद असते. त्या काळात माथेरान अमन लॉज शटल सेवेसाठी चालविली जाणाऱ्या ट्रेनचे डबे आणि इंजिन बदलावे यासाठी रिकामी गाडी दर शनिवारी सकाळी 9 वाजता नेरळ येथून माथेरान जाते आणि संध्याकाळी माथेरान येथून पुन्हा नेरळ येथे परत येते. पावसाळ्यातही या काळात 4 महिने मिनी ट्रेनची नेरळ माथेरान नेरळ अशी वाहतूक बंद असते. त्या कालावधीत शनिवारी रिकामे डबे घेऊन जाणाऱ्या मिनी ट्रेनमधून कोणत्याही प्रवाशाला प्रवास करता येणार नाही, असे मध्य रेल्वेकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या पत्रकात नमूद केले आहे. हा शिरस्ता गेली अनेक वर्ष मध्य रेल्वेकडून पाळला जात असून 4 महिने कोणत्याही प्रवाशाला मिनी ट्रेनचे नेरळ माथेरान मार्गावरील तिकीट दिले जात नाही आणि नेरळ येथील तिकीट खिडकी देखील बंद ठेवली जाते. मात्र दर शनिवारी नेरळ येथून एम्प्टी रेक म्हणून चालविली जाणारी मिनी ट्रेन प्रवाशांनी भरून जात आहे. दरम्यान याबद्दल मध्य रेल्वे प्रशासन नेरळ माथेरान मार्गावरील प्रबंधक यांची चौकशी करणार आहे काय, असा सवाल सर्वसामान्य पर्यटक विचारत आहेत. Bureau report, Karjat live.